नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, आता नगर परिषदेची निवडणूक लागली, सगळीकडे निवडणुकीचा माहोल आहे, रणधुमाळी चालू आहे, काय वाटतं नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे?
मोहिते पाटील यांची सत्ता आली पाहिजे.
बरं, या प्रभागातून मोहिते पाटलांच्या उमेदवाराला कसा प्रतिसाद मिळेल?
चांगला पसंत मिळेल.
चांगला प्रतिसाद मिळेल. आणि भाजपला?
भाजपचं काय सांगू शकत नाही तसं.
सांगू शकत नाही. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, महायुतीमध्ये भरपूर पक्ष आहेत.
बरेच पक्ष आहेत. आहेत की.
पण इथं मोहिते पाटील.
हो.
ओके. नमस्कार भैया.
नमस्कार.
आता या तुमच्या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, एकंदरीत सगळीकडे प्रचाराचा रणधुमाळी सुरू आहे. काय वाटतं तुम्हाला, या नगर परिषदेवर कोणाची सत्ता आली पाहिजे?
मोहिते पाटील.
का म्हणून मोहिते पाटील? भाजप चांगलं काम करते.
नाही, पहिल्यापासूनच मोहिते पाटलांची कामं चांगली आहेत ना गावात अकलूजमध्ये.
बरं.
विकासाची कामं आहेत.
मोहिते पाटलांची सत्ता आली पाहिजे.
हां, त्यांचाच पॅनल येणार निवडून.
पॅनल. या 4 नंबर प्रभागामध्ये मोहिते पाटलांच्या उमेदवाराला कसं प्राधान्य मिळेल?
हां, त्यांनी जो उभा करेल तो.
त्यांनी जो उमेदवार उभा करेल तो उमेदवार निवडून येणार.
हां.
ओके. मामा, काय चाललंय?
काय चाललंय काम?
काम झालं काम हे सगळं आता?
होय.
बरं, आता ही निवडणूक लागली तुमची नगर परिषदेची, कसं वातावरण आहे?
वातावरण काय, मोहिते पाटील दगडाला जर उभा केलं तर दगड निवडून येते.
होय ना?
हा.
मोहिते पाटील ज्यांना उभा करतील ते उमेदवार निवडून येतो.
होय.
मग नगर परिषदेची सत्ता कोणाची पाहिजे तुम्हाला आता?
ह्यांचीच, मोहिते पाटलाचीच राहणार ना.
मोहिते पाटलांची. ओके. नमस्कार.
नमस्कार.
आता ही तुमच्या नगर परिषदेची पहिली निवडणूक होती, प्रचार चालू झाला आहे, रणधुमाळी चालू झाली आहे सगळीकडे. आता एकंदरीत या तुमच्या प्रभागामध्ये मोहिते पाटलांना वातावरण कसं आहे, भाजपला कसं आहे, किंवा इतर पक्षांना, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, कोणता पक्ष इथं तुमच्या इथे चालतो?
आमच्या इथं मोहिते पाटील पक्ष चालतो.
मोहिते पाटील. भाजपचं बी काम चांगलं आहे, राष्ट्रवादी शिवसेनेचं बी काम चांगलं आहे की?
चांगला आहे, पण मोहिते पाटला जी पक्ष आहे ना ते चालतो.
होय ना? मग आता नगर परिषदेची सत्ता तुम्हाला कोणाची पाहिजे?
मोहिते पाटलाची.
मोहिते पाटलांची. ओके.
मोहिते पाटलां.
तुम्हाला काय वाटतं, आता या तुमच्या नगर परिषद निवडणूक लागली, प्रचार रणधुमाळी चालू झाली, लोक आता प्रचार करण्यासाठी काय त्यांची चिन्ह मिळाले किंवा काय प्रचाराला येतील तुमच्या घरी, परंतु आता या नगर परिषदेवर तुम्हाला कोणाची सत्ता येईल, काय वाटतं तुमचं मत?
पहिल्यापासून तर मोहिते पाटलांचं आहे आणि मोहिते पाटलांचंच येणार असं आम्हाला पण वाटतं. पहिल्यापासून इथंच अकलूजमध्ये तर असंच आहे.
बरं, या वार्ड नंबर 4मध्ये मोहिते पाटलांच्या उमेदवाराला कशी पसंती आहे तुमची?
म्हणजे
जो उमेदवार असेल तो चांगल्या प्रकारे निवडून येईल का या प्रभागातून?
हो, येणार ना.
मोहिते पाटलांचा उमेदवार.
हो.
भाजपचं कसं आहे किंवा राष्ट्रवादी शिवसेनेचं कसं आहे, का तुम्हाला काय माहीत नाही?
एवढं आम्हाला काय माहीत, आम्ही घरातून बाहेर नाही जात. पण मला काय सांगायचं माहिती आहे का, सोनं इतकं महाग झालं आहे, माणसाने कसं घ्यायचं हे सांग.
सोनं गेलं एक
हां, मला सांगा, एक महिना येतो, 4 महिना येत नाही.
हां.
त्याचा का फायदा का मग?
म्हणजे लोकांना फसवायचं काम.
हां, मग आम्हाला बरेच पैसे तसेच आले नाहीत. काही एक महिना आलाय, 3 महिने आले नाही. सुरुवातीला पण एकदम येणार म्हणले, त्यातले अर्धे पैसे आले, अर्धे आले नाही, असं झाले लाडकी बहिणीची पण. पण तीच
मग आता हे सरकार लाडक्या बहिणीच्या जीवावर तर आता महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन झाली.
हां, तेच की पण पण आज सगळ्यांना नसतं ना ते सगळेच पडतात असं नाही ना.
बरं.
मग बाकीचे राहिलेले पैसे कुठं जाते ते आम्हाला पण कळत नाही. सगळ्यांना असं म्हणते, पण ही मला दुसरं काय नाही सांगायचं की महागाईच्या मुद्द्यावर सांगायचं, कारण एवढं महाग झाले, जी रोज कमवून खाते त्यांनी कसं करायचं बाकीचं.
महागाईच्या मुद्द्यावर. म्हणजे लोकांना उपजीविका करण्याचा प्रश्न सुद्धा.
तुम्हाला माहीत आहे का, अगोदर ती 5,000 सोनं होतं का नाही, तीच बरं होतं पहिलं. एवढं महाग झालं आहे आता, ती लग्न करायचं का नाही करायचं हीच विचार येतोय बघा.
गोरगरिबांचं लय अवघड झालंय आता.
हां, लय झाले, काय करायचं?
झालंय
ही मोठ्या लोकांसाठी सगळं झाले, मोठी लोकं घेते ती, बारकी लोकांनी काय करायचं?
झालंय. काय करायचं?
हां, लग्न करायची की नाही करायची?
बरोबर आहे,
अजून एक तर मुली कोण देत नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे महागाईच्या मुद्द्याकडे बघून.
हां, मग सोनं नाही का तर मग देणारच नाही ती.
हा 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 बरोबर आहे, बरोबर.
आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हां, सोनं सोनं स्वस्त व्हायला पाहिजे.
ओके.
अगोदर 200 रुपयात पिशवीवर येत होतं, आता थांबा की आता 2000 घेतलं तरी पिशवीवर येत नाही.
महागाई कमी झाली पाहिजे. म्हणजे महागाई कमी झाली पाहिजे असं मत तुमचं आहे.
हां, इतकं महाग पाहिजे, अहो घेताच येत नाही. थांबा, नाही नाही नाही, याच्यात भागतच नाही,
रेशन बी कमी येते.
भागात
बाकीचे येतच नाही ना. तुम्ही सांगा, जी 200 रुपये पगार आहे त्याला ती सोनं घेऊ शकतो का?
नाही, नाही, शक्य नाही, शक्यच नाही.
नाही, शक्य आहे का? मग त्याने काय घ्यायचंच नाही. मोठ्यांनी, मोठ्या लोकांचे जेवढे जे पैसे का ते त्यांनीच हे करायचं का? हां हां.
गोरगरिबांनी शांतच राहायचं.
आणि मुलांचं पण तुम्हाला सांगते, जे ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे ना, त्यांना पगार किती तुम्हाला माहिती आहे का? फक्त सुरुवातीला 9,700 रुपये पेमेंट. आणि मला एवढ्या महागाईत त्यांनी त्याची फॅमिली ही करू आर्थिक त्यांचं सगळं सांभाळू शकतो का? नाही.
बरोबर आहे.
हां, ही जेवढी त्यांना किती, ज्याला 1 लाख रुपये पगार तीच सांभाळू शकते, ती सोनं पण घेऊ शकते. ह्यांनी काय करायचं बाकीच्यांनी?
गोरगरिबांचं मरण होतंय एक प्रकारे.
मरण म्हणजे का तुम्हाला काय सांगायचं आहे, मरण म्हणजे एका वेळेस जेवण पण नाही मिळत, त्यांनी काय करायचं मग?
काय करायचं? बरोबर आहे.
हे तर
म्हणजे हा सर्वात मोठा जनतेला पडलेला, महाराष्ट्रातील जनतेला पडलेला प्रश्न.
मोठा प्रश्न आहे. मला पण वाटतं कधीतरी बोलायचा चान्स यावं. मी माहिती आहे पळत आली मागून सांगण्यासाठी ही चान्स मिळावा म्हणून कधीतरी. खरंच की इतकी परिस्थिती बिकट आहे ना आता, ती विचार करावा लागते की लग्न करायचं. एक तर कोण प्रॉपर्टी असल्याशिवाय कोण सून देत नाही, मुलगी देत नाही. मग आता प्रॉपर्टीचं तर आहे, सोनं तर घ्यायचं तर नाहीच, येतच नाही, घेतच येत नाही ती सोनं तर. खूप अवघड प्रश्न आहे हा.
ओके ओके, चल.
हां.
भरपूर मिळायला पाहिजे हो का? एका माणसाला किती मिळायला पाहिजे रेशन?
काय जे शासकीय नियमाप्रमाणे रेशन रेशन धान्य दुकानातून रेशन मिळतं.
मग आता बघा, रेशन कार्ड काढलं की आमचं रेशनच बंद करते आणि चार माणसाचं 5 किलो बी मिळत नाही आम्हाला रेशन. रेशन बी कमी येतं आहे आम्हाला.
बरं, मग आता
आता कसं मिळालं खायचं रेशन?
तुम्हाला काय वाटतं, आता या नगर परिषदेवर कुणाची सत्ता पाहिजे तुम्हाला?
सगळ्याचीच असायला पाहिजे आपल्याला. जो आहे तर आपल्याला अभी मोहिते पाटील के अपन पहले पाशीच आए करते, फिर हमें उनके इस पर रहने वाले हमें.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
आपल्या गावात आर्थिक सुधारणा आपल्या गावात.
उनके पर उन्होंने भी हमारे पर ध्यान देने होना है कि नहीं?
ओके.
हां.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची सत्ता या नगर परिषदेवर आली पाहिजे?
आम्ही पहिल्यापासूनच का नाही कुठं जरी गेलं तरी आम्ही ह्यांना विसरणार नाही.
मोहिते पाटलांना?
हो.
मग नगर परिषदेवर त्यांची सत्ता पाहिजे?
होय.
गोरगरिबांना हाकेला धावून येणारे म्हणजे मोहिते पाटील.
हो.
ओके.
हा.